अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी बजेट सादर केलेलं आहे. या बजेटचा विचार केला तर या बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी कोणत्याही प्रकारची विशिष्ट अशी तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळं महाराष्ट्राला या बजेटचा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी आणि बेरोजगार युवकांना काम देण्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची तरतूद या बजेटमध्ये नाही. जे स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांना उभारी देण्यासाठी अथवा त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होण्याच्या दृष्टीनं या बजेटमध्ये काहीही नाही. त्यामुळं जो काही ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागातल्या लोकांना उभारी येईल, उत्साहवर्धक असं काही वाटेल या त्यामु ते या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचं नाही. केवळ बिहार या राज्यामध्ये येणाऱ्या इलेक्शन लक्षात घेता मध्यमवर्गीय नोकरदारांना खुश करण्यासाठीचा एक प्रयत्न यामध्ये आहे. बाकी जे आहे ते रुटीन आहे. विशेषतः शेतकरी वर्गाला, शेतकरी वर्ग आणि बेरोजगार युवकांच्या तोंडाला या बजेटनी पाने पुसलेली आहेत. त्यामुळं हे बजेट अत्यंत निराशाजनक आहे आणि कोणत्याही प्रकारचं नाविन्य या बजेटमध्ये नाही. त्यामुळे हे बजेट निराशाजनक आहे.